मी एका रिक्षावाल्याचा मुलगा आहे. पोट भरण्यासाठी आम्ही हडपसरमध्ये आलो. काही लोकांनी आहे ना माझ्या ताटामध्ये पैसे टाकले. माझ्या समोर जे उमेदवार आहेत ते धनाढ्य आहेत, तर माझ्या दृष्टीने मला जे जे बदल पाहिजेत ते मी घडवल्याशिवाय थांबणार नाही.
काय कारण आहे हे सगळे तरुण तुमच्या मागे उभं राहण्याची?
दोनशेपेक्षा जास्त मुलांना रोजगार निर्माण झाला.
तुम्ही हे राजकारण म्हणून करताय ना?
तुम्हाला आहे ना काळेपडळमधली सगळी जनता सांगते.
पाच वर्ष करतो, बाकीचे काम करत नाही.
काय अहो सर, जर बाकीचे काम करत असते तर त्यांना पैसा वाटावा लागला असता का?
म्हणजे सगळी कुटुंब तुमच्या बरोबर आहेत.
त्यांचं संपूर्ण कुटुंब माझ्या मागे.
निवडणुकीच्या राजकारणात का पडलात?
आपल्याला राजकारण बदलायचंय ना तर आपल्याला त्यामध्ये यावंच लागेल. अहो ज्या वेळेस तुम्ही रस्ता करणार आहे त्याच्या आधी ड्रेनेज लाईन तर टाकल्या पाहिजेत. हॉस्पिटलवाले तुम्हाला म्हणणार नाही हा आजार तुमचा एवढेच आहे. माझी लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. मी कुठेही थांबणार नाही. मला वाटत नाही मी माझ्या प्रभागामध्ये एकही समस्या ठेव. महानगरपालिकेचा फंड दहा दहा बारा बारा हजार कोटी रुपयांचा असतो. तुम्ही समोरच्या उमेदवारांना निवडून दिलं तर तो तुमचा व्यापारच होणार आहे. आपल्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आणि नितीन गावडे शांत बसणार नाही.
नमस्कार, मी तुषार पायगुडे. रोखठोक Maharashtra च्या निर्भीड संवादमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज निवडणुकीचा रणसंग्राम चालू झालेला आहे. आरोप प्रत्यारोपांचा धडधाड सुटलेला आहे. पक्षकारणातल्या राजकारणामध्ये पक्ष बदलायचं काम चाललेलं आहे. ह्या सगळ्या परिस्थितीत काम बोलतं का? तर हे काम बोलणारा कुठलाही आवाजावा न करता, शान शौकत न करता, सामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता सामाजिक कार्याचा तरुणांचं पाठबळ घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांचं नाव आहे सगळ्यांच्या परिचयाचे, युवकांचे थोरले भाऊ म्हणून ज्यांची ओळख ओळखली जाते असे नितीनदादा गावडे या Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत. ते आज आपल्या ह्या निर्भीड संवादसाठी त्यांनी आपल्याला वेळ दिला. आपण त्यांच्याशी अत्यंत दिलखुलास गप्पा मारणार आहोत. नमस्कार नितीनदादा. नितीनदादा, तुम्ही जे तुमच्या पाठीमागे खूप मोठी तरुणांची ताकद घेऊन तुम्ही राजकारणात उतरताय. मला एक कळत नाही की कुठलंही पाठीशी पाठबळ नाही राजकारणाचं, तुम्ही या समाजकार्यात का उतरलात?
खरं सांगायचं झालं तर माझा जन्म पुरंदरचा आहे. पुरंदरच्या सोनोरी गावातला माझा जन्म आहे. पुरंदर म्हणलं की संभाजी महाराज हे समीकरण माहिती. संभाजी महाराजांनी कुठलीही गोष्ट म्हणजे आपण पाहतो की धर्मासाठी आणि स्वतःच्या जनतेसाठी त्यांनी मृत्यू पत्करला, पण कुठला तह केला नाही त्यांनी. त्या मातीतला मी एक युवक आहे. माझा जन्म एक सर्वसामान्य कुटुंबात झालेला आहे. मी काळेबोराटे नगर या भागात मी लहानाचा मोठा झालो. दोन खोल्यांच्या रूममध्ये मी भाड्याने राहत होतो. तिथं माझे वडील रिक्षा चालवायचे. असं असताना मी काम करून कॉलेज पूर्ण केले माझं. त्यावेळेस मी पाहिलं की मला स्वतःला त्यावेळेची परिस्थिती अशी होती की आपल्याला शिक्षणासाठी फार पैसे लागत नव्हते, तरी मला ती फी भरण्यासाठी माझ्याकडे पैसे नसायचे. मग मी काम करून माझं पुढचं शिक्षण केलं, मी व्यवसायात गेलो. मला तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद आणि देवाच्या आशीर्वादामुळं मला कधीच माग बघावं लागलं. पण मी आज ज्यावेळेस समाजात बघतो, आजही अशी परिस्थिती आहे की कित्येक मुलांना फी भरण्यासाठी पैसे नसते. मग त्यावेळेस मी त्यांचा मोठा भाऊ म्हणून तिथं उभा राहतो. दुसरी गोष्ट अजून आपण पाहतो की हॉस्पिटल झाले किंवा आजही आपण ज्यावेळेस आपला आलेख समाजाचा एवढा उंचावलेला आहे, तरी पण काही जागी अजून लोकांना रोजच्या खाण्याचेही प्रॉब्लेम आहे. तिथं मग त्यांच्यासाठी मला उभं राहावं लागतं. आणि हे सर्व बदलायचं असेल तर आपल्याला आपल्या सर्वांनी स्वतःचं कुटुंब सोडून समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या विचाराचं मी आहे.
बरोबर आहे. तुम्ही अ, खरंच म्हणजे अ, अनेकांचे तरुणांचे भाऊ झालात, काही कुटुंबांच्या अ, श्रावणबाळ झालात. हे सगळं जरी खरं असलं तर तुम्ही या अ, Shivsena उद्धव ठाकरे पक्षाची निवड कशी केली, ते का केली? काय गरज होती तुम्हाला त्या पक्षात जायची, राजकारणात यायची?
खरं तर राजकारण म्हणण्यापेक्षा सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आपल्या प्रत्येकाचे आयडॉल माझेही आहे. मी सांगतो ना. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेनेची जी काम करण्याची पद्धत आहे, Shivsena हा पक्ष नाही तर संघटना आहे. कुठलीही सत्ता नसताना प्रत्येक समस्येवर, प्रत्येक प्रश्नावर ज्या पद्धतीने आक्रमकपणे बोलून समस्या सोडवल्या जातात ना, त्या जागी मला वाटलं की मी इथं योग्य आहे. म्हणून मी Shivsena पक्षाची निवड केली.
Shivsena पक्ष तुम्ही त्याकरता निवडलात. झंझावत्या वादाची सुरुवात, झंझावत्या वादाने तुम्ही प्रश्न मांडले पाहिजेत, त्यासाठीच तुम्ही शिवसेनेची निवड केली. आता मला एक प्रश्न विचारायचा, हा खोचकट प्रश्न असेल किंवा तुमचा पॉझिटिव्ह असेल मला सांगता येत नाही, परंतु तुमच्या पाठीमागं खूप मोठी तरुणांची ताकद बऱ्याचदा पाहतो मी. आणि ज्यावेळेस आम्ही कधी बोलतो त्यावेळेस म्हणजे तुमचे वर्गमित्र किंवा कोण हे खूप आपुलकीने बोलतात. काय कारण आहे हे सगळे तरुण तुमच्या मागं उभं राहण्याची?
साहेब तुम्हाला मी सांगतो, दोन हजार साली माझं कॉलेज पूर्ण झालं, म्हणजे आता जवळजवळ पंचवीस वर्ष आले. पण या पंचवीस वर्ष झाले असले तरी अजून माझे शाळेतले, माझे कॉलेजचे मित्र आजही माझ्याबरोबर आहे. दुसरी गोष्ट, मी किमान दोनशेपेक्षा जास्त मुलांना रोजगार मिळवून दिला. मग ते नोकरीच्या स्वरूपाने असू द्या, व्यवसायाच्या स्वरूपाने असू द्या. माझं सगळ्यात महत्त्वाचं एक म्हणणं आहे की तुम्ही जर एखाद्या मुलाला किंवा मुलीला रोजगार मिळवून दिला तर नक्कीच त्याचं संपूर्ण कुटुंबच सेटल होणार आहे. आणि शंभर टक्के ते मी तुम्ही म्हणताय मुलं मुली, पण साहेब मी ते करेक्ट करतो की फक्त मुलं मुली नाही, माझं त्यांचं संपूर्ण कुटुंब माझ्या मागे आहे आणि तीच ताकद आज माझ्या बरोबर आहे.
म्हणजे सगळी कुटुंब तुमच्या बरोबर आहे?
येस, अगदी. बघा तुम्ही, तुम्हाला मी सांगतोय काय, मी प्रत्येकाच्या मुलांना आणि जे आमचं एवढं वीस पंचवीस वर्षाचं ऋणानुबंध आहे हे कोणत्याही स्वार्थाशिवाय त्यांनी पाहिलंय की मी कोणतीही गोष्ट करताना, तुम्हाला साधे सांगायची झाली तर गोष्ट सांगतो.
काय कारण, कशामुळे? हं.
माझे एक मित्र आहे, त्यांनी मला एकदा म्हणले की नितीन दादा तुम्ही आहे ना चांगले राजकारणी नाही, चांगले माणूस आहेत पण चांगले राजकारणी नाही. मी त्यांना विचारलं का, तर माझ्याजवळचा एक मुल मुलगा आहे, म्हणजे जो आत्ता माझ्या तिसऱ्या फळीतला आहे. म्हणजे माझी पहिली फळी मी सेटल केली, दुसरी केली, आता जी तिसरी फळी जे साधारणतः वीस ते बावीस तेवीस वर्षाच्या आसपासची मुलं आहेत, त्यांच्यासाठी मी काहीतरी करायचं आहे. आणि जो माझ्याबरोबर रोज फिरणारा मुलगा आहे, इलेक्शन माझी एक महिन्याची तोंडावर आलेली असताना मी त्याला एका जागी चांगल्या जागी जॉबला लावला, जे की त्याला पंचवीस ते तीस हजार रुपये पगार भेटतोय. तर माझ्या मित्रांनी मला एकच सांगितलं, मग दादा जो माणूस तुमच्याबरोबर चोवीस तास फिरतोय त्याला तुम्हाला काही द्यावं लागत नाही, पण तुम्ही त्याला नोकरीला लावलंय म्हणजे तुमचं हे बरोबर नाही आहे. तर राजकारण मी ते आता तेच सांगितलं, माझं राजकारण करायला मी समर्थ आहे, निवडणूक आहे आणि मला माहीत आहे ना, आज जो चान्स मला त्याच्यासाठी करायचा आलाय तो चान्स उद्या येईल का नाही हे मला माहीत नाही. ही माझी भावना आहे, माझ्या प्रत्येक सहकाऱ्याला माहिती आहे, माझ्या प्रत्येक मित्राला माहिती आहे, त्याच्या कुटुंबाला माहिती आहे की नितीन दादा जे करणार आहे ते त्याच्यासाठी नाही तर आपल्या सर्वांसाठी करणार. त्यामुळं हा जो जनसमुदाय म्हणताय ना, आणि यामध्ये फक्त सर मित्रमंडळी युवक नाही आहे, कितीतरी महिलाही माझ्या आजबरोबर आहे की. आणि मी महिलांसाठी असं ठोस काही केलेलं नाही आहे, पण त्यांनी कुणाच्या तोंडून ऐकलंय की नितीन दादांनी आमच्यासाठी हे केलंय ते केलंय, आणि त्यामुळं फक्त युवक युवती हा आता विषय नाही आहे, संपूर्ण समाज माझ्या पाठीमागे आहे. आणि त्याची उदाहरणं तुम्ही काही पाहिली असतात.
मला एक सांगा की तुमच्याकडं शिवजयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मी स्वतः म्हणजे तुमच्या परिसराच्या आजूबाजूला पाहत असतो, पण शिवजयंतीचा कार्यक्रम तुमच्याकडे मोठा असतो. काय हेतू बरं त्या शिवजयंती पाठीमागचा?
पहिल्यांदाही तुम्हाला सांगितलं की माझा जन्म पुरंदरचा आहे. पुरंदरच्या मातीमध्ये संभाजीराजांचे विचार रुजलेले आणि जे संभाजीराजे, जे शिवाजी महाराज आपल्याला आजच्या पिढीपर्यंत पोचवायचे, त्यासाठी मग आम्हाला शिवजयंती असू द्या, संभाजी महाराज जयंती असू द्या, यातून आम्ही आहे ना महाराजांचे विचार लोकांपर्यंत आम्हाला पोचवायचे. महाराजांची आता आपण पाहतो ज्या वेळेस शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं त्यावेळेची परिस्थिती बघितली तर चारी बाजूनी मुघल होते. चारी बाजूनी मुघल असताना त्यांनी स्वकष्टाने स्वराज्य निर्माण केलं, ही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच परिस्थितीत आता मी पण आहे, तुम्हाला खरं सांगतो, म्हणजे माझा पक्ष, आता माझ्या पक्षाची ताकद काय आहे तुम्हाला माहिती आहे. माझ्यासमोर जे उमेदवार आहेत ते धनाढ्य आहेत, पैशाने त्यांचे पक्ष स्ट्रॉंग आहेत, पण मी शिवाजी महाराजांचे विचार आणि शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून चाललोय की जे महाराजांनी केलं तेच मला करायचंय. मला माझ्या समाजासाठी ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या ह्याच रूपाने मला कराव्या लागणार आहे. दुसरी गोष्ट आपण पाहतो, संभाजी महाराजांनी संभाजी महाराजांनी कोणत्याही गोष्टीमध्ये कधी म्हणजे त्यांना जे पाहिजे होतं समाजासाठी त्याच गोष्टी त्यांनी केल्या आहेत.
त्यासाठी मी शिवजयंती किंवा संभाजी जयंती आपल्या परिसरात होतातच आणि त्या झाल्याही पाहिजेत.
शिवजयंती तुमची मोठी उत्साहात केली जाते, तरुणांची ताकद तुमच्याबरोबर आहे, हे सगळं जरी मान्य असलं तरी तुम्ही येणाऱ्या ह्या निवडणुकीच्या राजकारणात का पडलात? काय कारण आहे तुम्हाला निवडणुकीत यायचं? कारण तुमचा व्यवसाय चांगला आहे, म्हणजे तुमच्या व्यवसायाविषयी बोलायचं झालं तर तुमचं तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, सरकारी कॉन्ट्रॅक्ट काम करता, त्याचबरोबर तुमच्याकडे हेल्थ कॉन्शियसवरती तुम्ही काम करून खूप चांगल्या तरुणांची ताकद केली. म्हणजे सगळं असताना तुम्हाला ह्या राजकारणात, कारण मी नाही म्हणत आहे, पण राजकारण अनेक लोकांच्या दृष्टिकोनातून निगेटिव्ह झालेलं आहे. पक्ष बदलतात, तत्व बदलतात, मग तुम्ही हे सगळं करून राजकारणात का आलात?
सर, तुम्हाला आधी सगळ्यात आधी कलेक्ट करेक्ट करतो. मी आत्ता कोणताही व्यवसाय करत म्हणजे दोन हजार सतरा अठरा साली माझं शेवटचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आणि त्या वयाच्या चाळीशीनंतर मी विचार केला होता आता आपण समाजासाठी करायचं. सर, मी तुम्हाला सांगितलं, मी अति सामान्य कुटुंबातून आलो होतो. म्हणजे माझा इथपर्यंतचा प्रवास हा माझ्यासाठी पण अविश्वसनीय, कारण मला जे जे करायचं होतं मी वीस वर्षामध्ये सर भरपूर करून ठेवलं. त्यानंतर मी माझ्या कुटुंबालाही सांगितलं होतं. मी माझ्या भावासाठी दोन फिटनेस क्लब करून ठेवले, तो त्याचं हे चालू आहे. मी काही सेव्हिंग्स केलं त्यावर माझ्या गोष्टी चालू आहेत, म्हणजे माझे बाकी काही उद्योग आहे. पण मी आता माझा संपूर्ण वेळ तुम्ही बघत असता तर गेले सहा ते सात वर्ष मी संपूर्ण वेळ माझा समाजासाठी. पण अशी एक वेळ येते ना सर, ज्यावेळेस माझा एक मित्र आहे, I S officer आहेत पाटील साहेब म्हणून, मी त्यांच्याकडे काही गोष्टींसाठी गेलो होतो. तर हा राजकारणी तिथं मदत करत नाही, ती राजकारणी तिथं मदत करत नाही, हा आमचा विषय चालला होता. तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, मी पाहतोय तुमच्याकडे तर तुमच्याकडे बरेचसे तरुण तुमच्याकडे आहे, म्हणजे बऱ्याचशा लोकांचे तुम्ही प्रश्न सोडवताय. जर तुम्हाला राजकारणात बदल घडवायचा असेल तर तुम्हाला राजकारणात यावंच लागेल. ती गोष्ट माझ्या सहकाऱ्यांसमोर झाली होती. त्यानंतर आमचा बराचसा त्या गोष्टीवर विचार झाला आणि मग मी ठरवलं आपल्याला राजकारण बदलायचं आहे ना तर आपल्याला त्यामध्ये यावंच लागेल आणि त्यासाठीच मी आलो सर. तुम्ही पाहत असाल गेले पाच सात वर्ष मी झपाटून काम करतो, मी कुठेही थांबणार नाही आणि मला नक्की खात्री की माझी जनता, माझे मित्र, माझे सर्व नागरिक आज मला ज्या हक्काने सर सांगतायत ना, दादा आम्ही तुमच्याबरोबर आहे बघ का, मी नक्की महानगरपालिकेत जाईल. आणि तुम्ही पाहिला असाल सर, महानगरपालिकेत गेलो मी तर माझ्या दृष्टीने मला जे जे बदल पाहिजे ते मी घडवल्याशिवाय थांबणार नाही.
मला असं वाटतं तुम्ही खूप जोशात बोलतात, खरं आहे, परंतु आजच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर पैशाचा बाजार झालेला आहे पक्षामध्ये. म्हणजे अनेक आरोप झाले, ते सत्य की आता त्यात तथ्य आहे की नाही मला माहीत नाही, परंतु पैसे घेऊन तिकीटं विकली गेली. म्हणजे आज जर राजकारणातलं कुठं स्थैर्य राहिलेलं नाही आहे, सगळं राजकारण हे आर्थिकतेवर चाललेलं आहे. धनशक्तीचा प्रभाव मोठ्या प्रमाणात सध्याच्या राजकारणात आहे. मग तुमच्याकडं तर धनशक्तीचं मला प्राबल्य दिसत नाही, कारण तुमच्या विरोधातले उमेदवार सगळे धनदांडगे आहेत आणि तुमच्याकडं तर काही तसं धन दिसत नाही. मग तुम्ही कशाच्या जोरावर ही निवडणूक लढवताय?
सर, मी तुम्हाला खरी गोष्ट एक सांगतो. तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी खरा आहे बरं. आणि आता परिस्थिती तीच आहे.
माझ्या माझी लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. आणि तुम्हाला सांगतो, ज्याच्याबरोबर जनशक्ती आहे ना, तिथं धनशक्ती काही उपयोगाची पडणार नाही. अहो सर, मी ज्यावेळेस प्रचाराला चाललो होतो ना, म्हणजे आता जो माझा प्रचार चालू आहे, मी ज्यावेळेस लोक मला ऑप्शन करत असतात, काही लोकांनी आहे ना माझ्या ताटामध्ये पैसे टाकले. मग मला पैसे लागणार कशासाठी आहेत तुम्ही सांगा ना. आणि लोक जी तुम्ही जे म्हणता धनशक्ती वगैरे वगैरे, हा तुम्हाला विषय ना ह्या निवडणुकीमध्ये दिसून येईल. कारण लोकांनी भोगलंय हो गेला आठ वर्ष. लोक सांगतायत की आम्हाला पैसे आहेत ना, नको आहेत आता. पैसे घेणारा एक माणूस असतो, तो खाली काय करतो माहीत नाही, पण खा बाकी लोकांची नावं खराब होत आहेत. आणि मला खात्री आहे सर, आणि ही जी मंडळी तुम्ही म्हणताय ना धनशक्तीवाले, ह्यांचा काय घामाचा पैसा नाही. ह्यांनी कुणाला तरी मुंडक्यावर टाकूनच ते पैसे कमवले. त्यांनी वाटून तर जाऊ ना लोकांपर्यंत. मी लोकांना सांगितलंय, फक्त तुम्ही जो काम करतोय ना, गेले पाच सात वर्ष जो तुमचं काम करतोय, म्हणजे मी असो अजून कुणीही असो, पैशाला बळी पडू नका, तुम्ही त्यांच्याबरोबर राहा. आणि मला निश्चित खात्री.
तर तुम्ही आता म्हटला की पाच वर्ष झालं मी काम करतोय, बाकीचे काम करत नाहीत का?
सर, आता मी सांगण्यापेक्षा तुम्ही जनतेला विचारा.
नाही, मग तुम्ही सांगा ना की तुम्ही आता कसा आरोप केला की मी पाच वर्ष करतो, बाकीचे काम करत नाही?
अहो सर, जर बाकीचे काम करत असते तर त्यांना पैसा वाटावा लागला असता का? जो काम करेल त्याला पैसा वाटावा लागेल का? तुमचं काम बोललं पाहिजे ना तिथं. जर काम करत असताल तुम्ही, पैसा वाटू नका, तुमची कामं पटवून द्या ना लोकांना. आणि सर, आज लोक अशी परिस्थिती नाहीये, मी पाहतोय. लोकांचं म्हणणं आहे आमचं हे दोन पाच हजारावर आलेलं नाहीये, आम्हाला कामं करणारा माणूस पाहिजे. त्यामुळं ती मला चिंता नाहीये. माझ्या पुढं कितीही धनाढ्य लोक असू द्या, की निवडणूक आम्ही जिंकणार आहे, कारण माझ्याबरोबर जनशक्ती.
निश्चित जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई आहे. तुम्हाला जनशक्तीचा आधार मिळेल आणि तुम्ही विजय व्हाल याच्यात हे नाही. परंतु माझं काय म्हणणं आहे की तुम्ही ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आता निवडणुकीला लढणार आहात, ही निवडणूक कशासाठी लढवतायत? तुम्हाला काय गरज पडली या निवडणूक लढवायची?
आजही पंचवीस वर्ष झाले किंवा तेहून जास्त आपला भाग महानगरपालिकेत गेलं नाही. आज तुम्ही ज्यावेळेस फिरताल ना सर, अजूनही लोकांना अशुद्ध पाणी येते घरामध्ये. मी पाहिलं की मला बॉटल भरून माझे, तुम्ही जर Social मीडियावर व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला त्यात दिसू नये. म्हणजे मी आज नाही करत सर, गेले पाच वर्ष फिरतोय मी इथं, की कितीतरी लोकांना त्याचा त्रास झालाय. म्हणजे मी म्हणतो सर, आपण टॅक्स भरतो, सगळ्या गोष्टी होत आहेत. महानगरपालिकेचा फंड दहा दहा बारा बारा हजार कोटी रुपयांचा असतो आणि तुम्हाला पिण्याला पाणी भेटत नाही. तुमचे रस्ते पाहिल्यात आत्ता तुम्ही, तुमच्या ड्रेनेजच्या लाईन बघितल्यात. अहो, ज्यावेळेस तुम्ही रस्ता करणार आहे त्याच्या आधी ड्रेनेज लाईन तर टाकल्या पाहिजेत. या साध्या साध्या गोष्टी नाही आहेत सर. त्यानंतरही म्हणजे ही प्रशस्ती कामं तर मी शंभर टक्के करणार आहे, पण त्याबरोबर मला माझा प्रभाग विकसित बनवायचा. आता तुम्हाला अजून एक गोष्ट मी साधी सांगतो. आज एखाद्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेले, साध्या साध्या गोष्टींना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, सर हॉस्पिटलवाले तुम्हाला म्हणणार नाही हा आजार तुमचा एवढेच आहे, तो एवढीचा आजार एवढा करून दाखवणार आहे. आणि त्याचं बिल भरता भरताय ना लोकांना त्यांच्या जमिनी विकावं लागतंय किंवा तो पैसा कसा उभा करतायत ना ते मी पाहिले. त्यामुळं माझं सगळ्यात पहिलं मेन उद्दिष्ट आहे की आपल्या भागामध्ये किमान एक शंभर बेडचं हॉस्पिटल तयार करायचं आहे. त्याच म्हणजे जेणेकरून लोकांचा आहे ना उपचार केला जाईल. मी पाहतोय ना की लोकांना अशी परिस्थिती की क्लिनिकमध्ये जायला पैसे नाही म्हणून ते दोन दोन तीन तीन दिवस अंगावर काढताय. परिणाम म्हणून त्यांना आहे ना त्यांचा तो आजार अजून बळावतोय. हे करायचं असेल ना, मला माझ्या डोक्यात एवढे उद्दिष्ट आहे, त्यासाठी मला मी हे राजकारण किंवा ही निवडणूक लढवतो.
तुम्ही एक राजकारण करता ह्याच मला स्पष्ट वाटतं. तुम्ही शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटता, काही लोकांना गरजू लोक आहेत ज्यांना शिदा म्हणजे कौटुंबिक काही धान्य बिन्य तुटपुंजी काही मदत करताय. असं मी अनेक लोकांच्यात पाहिलं की आम्हाला तर द दादा आम्हाला दर महिन्याला काहीतरी किट देतो, आम्हाला मुलांच्या शाळेच्या शिक्षणासाठी काही ठिकाणी फीला मदत करतो, दवाखाना. तुम्ही राजकारण म्हणून करताय ना?
सर आता सगळ्यात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी ज्यांना किट देतो ना ते माझे मतदारही आहेत का नाही मला माहीत नाही. म्हणजे मा मी म्हणतो म्हणून नाही, तुम्ही लोकांना विचारा. तुम्ही जे मानताय ना हे तुम्हाला सगळी सत्य परिस्थिती माहीत नाही म्हणून म्हणतात. मी एका रिक्षावाल्याचा मुलगा आहे. पुरंदरमधल्या सोनोरी गावातून पोट भरण्यासाठी आम्ही हडपसरमध्ये आलो. काळे बोराटे नगरमधल्या एका छोट्याशा रूममध्ये आम्ही भाड्याने राहत होतो. आणि हे मी नाही सांगणारच आहे, तुम्हाला आहे ना काळे बोराटेमधली सगळी जनता सांगणार, सगळे लोक सांगतील जे मला लहानपणापासून ओळख. दोन वेळच्या खाण्यासाठी काय काय करावं लागते ना ते मी बघितलेले आहे. त्यामुळे तुम्हाला आत्ता वाटत असेल आणि जे बोलतात ना त्यांचं मी तोंड धरू शकत नाही. अहो लोक असंही बोलतायत आज की हा माणूस करेल, याच्या काही बापजात्याची इस्टेट असेल, पण जी खरी परिस्थिती बघायची असेल ना तुम्ही काळे बोराटे नगरमधल्या लोकांना विचारा. दुसरी गोष्ट मी तुम्हाला एक सांगतो, मला लोकांना ज्यांना मी हे सिधा देतो ना त्यांच्या कुटुंबाची माहिती मी सगळी घेतो. त्यांना कोणच नसतं पन्नासच्या पुढच्या, पन्नास वर्षाच्या पुढच्या, मी पाहून घेतो. अहो हे मी माझ्या खिशातले पैसे देतो हो, म्हणजे मी काय कुठून गोळा करून पैसे देत नाही. त्यामुळे बोलणाऱ्यांना तर मी काही बोलू शकणार नाही. पण तुम्ही जी खरी माहिती आहे ना, एकदा तुम्ही माझ्या प्रभागात या लोकांशी बोला, तुम्हाला लोक सांगतील ते.
बरं, आता तुम्ही Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीत दोन हजार सव्वीसला रिणांगणात उतरलाय, ती निवडणूक तुम्ही जिंकाल असा आमच्या रोखठोक महाराष्ट्राकडून तुम्हाला सदिच्छा शुभेच्छा. पण मला गेलं तुम्ही निवडणूक लढवल्यानंतर, जिंकल्यानंतर प्रभागात कोणती कामं करणार, काय काय तुमच्या डोक्यात दृष्टिकोनात आहे? कारण तुम्ही तर मगाशी म्हटला माझं कुटुंब आहे अख्खं, मग तुम्ही ते काय काय कामं करणार?
माझा प्रभाग म्हणजे माझं कुटुंब आहे. त्यात तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, प्रभाग म्हणजे कुटुंब हे मी नुसतं म्हणत नाही. मी पहिल्यापासून मी जर एखादा व्यवसाय करायचा ना, तर ते व्यवसायाचे समाजाला काय परिणाम हिताचे आणि अहिताचे हाही विचार करून मी करतो. सगळंच मी तुम्हाला सांगितलं, मी प्रशासकीय कामं तर मी सगळीच करणार आहे. म्हणजे रोड, रस्ता, पाणी, ड्रेनेज हे तर करणारच आहे. पण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला तिथं एक शंभर बेडचं शासकीय रुग्णालय करायचं आहे. त्याचबरोबर आता तुम्ही मला सांगा ना, माझा सोळा नंबरचा प्रभाग तुम्ही घ्या, त्या सोळा नंबरच्या प्रभागाच्या आसपास लहान मुलांना खेळण्यासाठी एखादं ग्राउंड दाखवा तुम्ही मला. कसे आपल्याकडे खेळ घडतील, कसे घडतील तुम्ही सांगा ना.
नाही, ग्राउंड नाही आहे.
ग्लायडिंग सेंटरमध्ये तर ते जाऊ शकणार नाही आहेत. मग माझ्या डोक्यात तेही आहे की एखादं मला मुलांसाठी ग्राउंड कुठं करता येईल. माझ्या डोक्यात बऱ्याचशा योजना होत्या साहेब, पण पद सत्ता नसल्यामुळं आमचं काही चालत नाही आहे ना. त्यासाठी मी आता इथं आलो आहे. ज्यावेळेस माझ्याकडं अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत की मला ज्या ज्या करायच्यात ना. अहो साधी गोष्ट एक अजून सांगतो की महानगरपालिकेच्या चांगल्या का चांगल्या योजना आहेत, जे U P S C M P S सीच्या एक्झाम देतात त्यांच्यासाठी लायब्ररी हवी ना एखादी. कारण प्रत्येक माणूसच क्लास लावू शकत नाही, प्रत्येक मुलगा. महानगरपालिकेकडून ह्या आहेत ना सुविधा, पण हे घेणार कोण? आपल्या नगरसेवकच सांगू शकतो ना. दुसरी एक गोष्ट अजून मला आवर्जून सांगायची तुम्हाला, आपल्या प्रभागामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण किती मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. सामान्य माणूस पोलिसांना फेस करू शकत नाही, कारण काय, पोलीस प्रत्येक वेळेस त्यांचा आवाज ऐकत पण नाही. मी एक साधी गोष्ट त्यातही सांगतो तुम्हाला. माझ्याकडे कुटुंब आलं होतं, त्यांची मुलगी दहावीला आहे. त्या मुली मुलगी क्लासला चालली की काही मुलं तिच्या पाठीमागे जायचं, त्रास द्यायचे. त्या मुलं मुलीच्या आईवडिलांनी पोलिसांना फोन केला ना, त्यांना नाही त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स भेटला. मग ते माझ्या शाखेवर आले, माझ्या ऑफिसवर आले. त्यांनी मला सांगितलं, दादा असा असा विषय होतोय. मी म्हणलो काय हरकत नाही, फक्त तिला मला फोन करायला लावायचा. तिचा मला फोन आला, पाचव्या मिनिटाला त्या मुलांना उचलून मी आणलं, पोलिसांना बोलवून घेतलं. पोलिसांनी जी काही कारवाई करायची होती ती कारवाई केली. पण मी पोलिसांनाही सांगितलं, हे काल त्या कुटुंबाचा तुम्हाला फोन आला होता त्यावेळेसच हे तुम्ही करायला पाहिजे, आमच्या फोनची वाट बघू नका ना. मग मला हेच म्हणायचं आहे की एक नगरसेवक फक्त प्रशासकीय कामांसाठी नाही असेल, त्यांनी तुमचा एक कुटुंबाचा भाग म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घेतला पाहिजे आणि ते मी करणार.
दादा, हे सगळं झालं, पण माझं म्हणणं आहे की तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणात आहात, तर तुम्ही मतदारांना काय आव्हान करणार आहात?
माझं मतदारांना एकच सांगणं आहे की आता तुमच्याकडे ना गेले पाच सात वर्षात जे कोणी फिरकलेही नाही येतात त्या तुमच्याकडे येणार आहेत. ते तुम्हाला पैशाचं आमिष देणार आहेत, तुम्हाला सांगणार आहेत की आम्ही तुमची ही कामं करू, ती कामं करू, ती कामं करू. पण जे गेल्या पाच वर्षात तुमच्याकडे फिरकले नाही आहेत ते पुढचे पाच वर्ष येणार नाही. पण मी तुमचा कुटुंबाचा एक भाग म्हणून गेल्या तुम्ही रात्री बारा वाजता एक वाजता फोन केला तरी मी तुमच्यापाशी हजर असतो. आणि मला फक्त एकच सांगायचं, तुम्ही मला जर हा एक चान्स दिला मी माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून निवडणूक लढवत आहे. माझ्याबरोबर माझे तीन साथीदार पण आहे, जे आम्ही चौघांचं पॅनल आहे आणि चौघं मिळून आम्ही निवडणूक लढवतो. तर माझी आपल्या सर्वांना विनंती की तुम्ही सर्वांनी आमचं काम बघा आणि आम्हाला मतदान करा. ज्यावेळेस आम्ही निवडून येऊ, मला वाटत नाही मी माझ्या प्रभागामध्ये एकही समस्या ठेवू. तुम्ही जे म्हणलाय ना ते अगदी खरं आहे, पण माझ्या बरोबरचे जे माझ्या ऑपोजिटला जे उमेदवार आहेत ना, तुम्ही पाहिलं असता तर ते फक्त एक व्यापारी बनून आले, जे गेले पाच वर्ष कुठेही नाही. आत्ता ते येणार, पैसे खर्च करणार, पण व्यापारी म्हणल्यावर ते काय करणार आहे? जेवढे खर्च करणार त्याच्या दोनपट पाचपट पैसे कमवणार आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी ठरवलं होतं चाळीस वर्ष पूर्ण आले की त्यानंतरचं मला समाजकार्य करायचे. माझ्याबरोबर जी मंडळी आहेत आता माझ्या पॅनलमध्ये, उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाकडे जी आमचा पहिलं तर आमचे विजय देशमुख, जे दोन टर्म नगरसेवक असताना आजही तुम्ही पाहत असताल तर आजही टू व्हीलरवर फिरताय किंवा ते लोकांचे कामच करताय. दुसरे विजय मोरेंच्या पत्नी नलिनीताई मोरे, त्यांचंही तुम्ही बघितलं गेले पाच दहा वर्ष त्यांनी जरी त्यांना निवडणुकीमध्ये चांगलं हे आलेलं नाही, यश आलेलं नाही, पण ते समाजसेवा त्यांनी सोडलेली आहे. तिसरे उमेदवार आहेत पल्लवीताई सुरशे, तेही जोडपं दोघंही कोणतीही सत्ता नसताना आज समाजकार्य करत आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर आमचा पॅनल बघा आणि समोरच्यांचे पॅनल बघा. जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर शंभर टक्के समाजकारणच होणार आहे. तुमच्या प्रभागाचा, आपल्या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही समोरच्या उमेदवारांना निवडून दिलं ना तर तो तुमचा व्यापारच होणार आहे. आमच्या पॅनलला निवडून दिलं ना तर आपल्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय हा नितीन गावडे शांत बसणार नाही. हा मी तुम्हाला दिलेला शब्द आहे.
हे होते नितीनदादा गावडे, एका रिक्षा चालकाचा मुलगा खडतर प्रवास करत संघर्षाची वाट तुडवत समाजसेवेचं व्रत हाती घेऊन अनेक कुटुंबाचा दायित्व स्वतःच्या खांद्यावर घेऊन या समाजकार्याचा वसा घेऊन ह्या येणाऱ्या Pune महानगरपालिका दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत उतरलेले आहेत. अनेक प्रश्नांवरती त्यांनी सडेतोड उत्तरं दिलीत आणि ते प्रश्न सोडवणार असा ठाम विश्वास रोखठोक महाराष्ट्राच्या ह्या मुलाखतीत त्यांनी सांगितलेले आहेत. त्यांच्या या कार्याला, त्यांच्या या प्रश्न सोडवण्याच्या समस्येच्या ज्या वाटचाली आहेत त्या वाटचालीला रोखठोक महाराष्ट्राकडून निश्चित शुभेच्छा आहेत आणि जनता याचा विचार केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या निवडणुकीत जनता त्यांना मतदान करेल असा मला विश्वास वाटतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.